अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी बातमीपत्र ही जे मंडळी म्हणतात मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या हातात हे नाही ते शरद पवार असतील नाही तर फडणवीस असतील कुणीही अशी जात ओबीसी मध्ये एस सी मध्ये एसटी मध्ये टाकू शकत नाही ते शरद पवार शरद पवारांनी जे मंडल आयोगाने सांगितलं भारत सरकारने मान्य त्याचं फक्त इम्प्लिमेंटेशन केलं आहे त्यांना अधिकारच नव्हता कोणाला काढायचा आणि कोणाला घ्यायचा कारण ते आयोगाच्या थ्रू तुम्ही यायला पाहिजे आयोगाने मान्य केलं होतं आयोग तुम्हाला मान्यच करत नाही त्यामुळे जे आहे कुठल्याही मुख्यमंत्र्याला किंवा सरकारला दोष देण्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही नियम कायदा सांगतो ते हे सांगतो कोर्ट सांगतो ते हे सांगता आणि मग त्याप्रमाणे उगीच जरी कोण अष्टाग्रह करत असेल तर सरकारने जे आहे ते पाहून घ्यावं पण आम्ही ठरवलेलं आहे आम्ही उपोषण करणार आम्ही जिल्ह्या जिल्ह्यातून मिरवणुका करणार तालुक्या तालुक्यातून आणि आमच्यावर जर अन्याय झाला तर आम्ही सुद्धा लाखोच्या लोंढ्यानं जे आहे

आमचं काय म्हणणं ना जे बिचार कोण घे ते कोणबे आम्ही मान्य करतो ना हट्टाकर काही नाही आमचा समोर काही सूचना ठेवल्या जातात ज्यामध्ये बीडच्या इथल्या आमदारांनी ज्यांच्याकडे शेती आहे त्यांना कुंभी गळा धरून ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करावा आरक्षण द्यावं अशा स्वरूपाची एक नवी मागणी केली आणि या आमदारांची मागणी केली काय म्हणजे कायदा बाजूला आणि संविधान बाजूला ठेवलं जात नाही हे संविधान आहे हे कायदा आहे त्या कायद्याप्रमाणेच होईल उद्या कोणी म्हणेल की मला इथे मला दलित समाजात टाका आणि त्यांचे मला हे द्या नाही म्हणणार आम्हाला तसं शेतकरी शेतकरीच्या ब्राह्मणांच्या सुद्धा शेती आहेत सगळ्यांच्याच शेती आहेत त्यामुळे शेतकरी म्हणजे काही हे असं नाही आणि हे सांगितलंय ना त्यांनी हायकोर्टांनी सुद्धा सांगितलं की होणार नाही हे असं नाही शक्य आणखीन काय आमदाराच्या मागण्यावर आणि आमदार आम्ही जरी अधिवेशनात जरी एकमुखी ठराव केला तरी ते होत नाही आहे कसं करणार तू त्याचा जो नियम आहे रस्ता त्याच रस्त्याने जावा लागेल आणि ते चुकीचं झालं तर कोर्टात ताबडतोब ते जाणार खरंच होणार संपणार तेच तर मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की चुकीचं काय केलं तर दुसऱ्या दिवशी संपेल ते ज्या जगांनी वर्तन आहे त्या बाबतीत अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत हा सगळा प्रकार मुंबई हायकोर्टात गेला हायकोर्टाचं असं म्हणणं आहे की हे आंदोलन आता हाताबाहेर जात आहे कुठेतरी सरकार हतबर होतंय का या सगळ्या गोष्टींपुढे ज्या पद्धतीनं मुंबईतील रस्ते बंद होणं असेल किंवा सीएसएमसी स्थानकाचा सगळा परिसर कॅप्चर झालेला आहे हायकोर्टात सुनावणी सुरू असताना मुंबई हायकोर्टाला आंदोलकांचा घेराव होता सरकारची हतबलता पण समोर येते का या सगळ्यामुळे असं की आंदोलन करायला लोकशाहीमध्ये कोणी बंधन घालू शकत नाही पण ते शांततेनं लोकशाही मार्गाने ते व्हायला पाहिजे काल मी असं ऐकलं की काही वार्ताहर भगिनी जे आहेत त्यांना त्रास देण्यात आला त्यांनी तक्रार केली की हे काय आहे खासदार त्या सुप्रियाताई सुळे त्या भगिनी आहे एक महिला आहे खासदार आहे त्या भेटायला राहिल्या की बाबा तब्येतीला सांभ ही ही जी संस्कृती आहे कशा प्रकारे तुम्ही वागणूक दिली त्यांना हां त्यांना गाडीत बसताना काय त्रास तुम्हीच लोकांनी गाडी गाडीवर बाटल्यावर ही संस्कृती नाही ना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो आणि महिलांना अशी वागणूक येणार आहोत मग ते वार्ताहर असतील ना तो खासदार असतील आम्ही त्याचा निषेध करतो हे बरोबर नाही तर हे जे सगळं जे आहे तुम्ही नियमामध्ये जे काय करायचं ते करा अदरवाईज कोर्ट आणि गव्हर्नमेंट का ते बघतील काय करायचं ते बेधडा निर्भीड बिन मांडणी करणारा खबऱ्या नाही